पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या बार मध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला तुम्हाला जनतेची सेवा करता आणि तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवे करता हे शानपान शिकवता तुम्ही आम्हाला पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वाढत लढा ही जनतेची डिमांड होती आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच मिळून येतात तुम्हाला तुमचा परिवार सांभाळता आला नाही तुमचा भाऊ मोठा करता आणि तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही तुम्ही परिवार मोठा काय करणार अरे तुला संध्याकाळी नशा केल्या जमत नाही तू काय नशा मागताचा नारा आपल्याला आम्हाला सांगतो तू विजयरा शिंदे यांनी आपल्यावर नाव न घेता टीका केली एकाच कुटुंबात एवढे मोठ्या उमेदवारी दिल्या याच्यावरून त्यांनी आता आपल्यावर टिकेट बघा पहिले तर मला सांगा सांगत होते, चीथी चीथी होते की नाथ चार वर्षाची ती अर्थाची असेल तिलाही तिकीट दिलं असतं मी माझ्या परिवारातले तीन तिकीटं कापले आणि पब्लिकची डिमांड होती की माझ्या परिवाराने सहा वाटत लढा ही जनतेची डिमांड होती आणि ज्याच्यात कर्तृत्व असतं तेच मिळू येतात तुम्हाला तुमचं परिवार सांभाळता आलं नाही तुमचा भाऊ मोठा करता आणि तुम्ही कार्यकर्ता मोठा केला नाही तुम्ही परिवार मोठा काय करणार आणि ज्या सत्ता सेवे करता आहे सत्ता जनते करतायत पंधरा वर्ष तुम्ही सत्ता सोडून मुंबईमधल्या डान्सबारमध्ये तिथल्या महिलांसोबत चाळे करत बसला तुम्हाला जनतेची सेवा करता आणि अयशी तुम्ही तिकडे करत बसला आणि आता सत्ता सेवे करता हे शहाणपण शिकवता तुम्ही आम्हाला सत्ता सेवे करता कशी असती हे सगळं बुलढाण्याने पाहिलं आहे मी काय विकास केला करोनामध्ये लोकांचे कसे जीव आम्ही वाचवले कशा शाहकाराच्या तावडतून आम्ही शेतात सोडल्या कशा लोकांच्या मुली दत्तक घेतल्या कशा प्रकारे आम्ही मुलीबाईंचं रक्षण त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा डमी उमेदवार आहे हा काही जिंकायला उभा राहिलेला नाही आहे हा फक्त आम्हाला पाळायला उभा राहिला आहे भारतीय जनता पक्षाची मतं खराब करण्याकरता उभा राहिलाय भ्रष्टाचारमुक्त भय मुक्त नशामुक्त अरे मुक्त, तुला संध्याकाळी नशा केल्या जमत नाही तू काय नशामुक्त आपल्याला आम्हाला सांगतो तू आई भय मुक्त आणि भविष्यामध्ये बुलढाणा शहर हुकुमशाही जाईल कसली हुकुमशाही आज पंचेचाळीस वर्षांच्या राजकारणामध्ये आम्ही आहोत एवढी सेवा लोकांची केली अठ्ठावीस वर्षाने नगरसेवक हो आम्ही राहिलो आम्ही कुठे आमचा एक तर भ्रष्टाचार दाखव एक तर आम्हाला कुठे उदाहरण कुठे हुकुमशही दाखव आमच्या गायकवाड परिवाराने जनसेवेचं से व्रत अंगीकारलेलं आहे आमच्या गायकवाड परिवाराने लोकांसाठी अंगावर तिच्यामुळं बरेपर्यंत आम्ही सेवा करत राहू आणि सत्ता तर आम्हाला समजलीच नाही आम्ही सत्य करता करतच नाही आमची शंभर टक्के सेवा आहे आणि तुम्ही जे पंधरा वर्ष केलं ते फक्त लोकांना उभारण्याचं काम केलं लोकांच्या रोज काम कार्य हे करायचं कोणाच्या कोणाच्या छाती चा, उरावर बसायचं पंधरा पंचवीस वर्षात हा माझे आमदार माझे आमदार अरे घरी घरी जेवलाच नाही लोकांच्या उरावर बसून यांनी स्वतः पोट भरलं हा काय आम्हाला सत्ता शिकवणार आहे आमचं लक्ष विकासाकडे बुलढाण्या बुलढाणेकरांना माहिती आहे बुलढाणेकर माझ्या कामावर खुश आहे त्यांना माहीत आहे अडीच वर्षाच्या काळात बुलढाणे खूप मोठं केलं तर पुढे संधी दिली मी आमदार आहे सत्ता माझ्याकडे मी याच्यापेक्षा जास्त विकास करेन